तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज सिद्धेश्वर कुरोली येथे चालू झालेल्या एक आदत एक बेल या मैदानामध्ये मथुरने आपल्या सुपरफास्ट गट पास केला होता. त्यानंतर मग दुसरी अपडेट अशी आहे की सेमी क्रमांक 8मध्ये तुफानी स्पीड लावलं. अच्युत ड्रायव्हर जबरदस्त कमालीचं ड्रायव्हिंग आपल्याला बघायला मिळालं आणि पुन्हा एकदा सेमीमध्ये पुन्हा एकदा निर्विवाद वर्चस्व मथुरने घेतलेलं आहे. खरोखरच कुमार रणवीर राहुलभाई पाटील यांचा बिंजोडचा बादशाह 1001 मथुर खरोखरच सध्या खूप फॉर्ममध्ये आहे मित्रांनो, असं मला वाटतं. आणि जबरदस्त पळाच्या जोरावरती सेमी क्रमांक 8मध्ये एकदम निर्विवाद वर्चस्व, म्हणजे घासाघाशी नाही, काही नाही, एकदम जबरदस्त पळ दाखवतो मित्रांनो. सध्या खूप टॉपमध्ये चालतोय मथुर.
आणि त्याच्या जोडीला जर
बघत असाल तर जबरदस्त म्हणजे कंदूरचा राजा सध्या आदत वयामध्ये धुमाकूळ घालणारा कंदूरचा राजा आपल्याला बघायला मिळतोय आणि खूप जबरदस्त या जोडीला स्पीड लागला मित्रांनो.
तर मित्रांनो,
तुम्हाला काय वाटतं की सिद्धेश्वर केसरी मैदानातील प्रथम क्रमांकाचा मारकरी कोण ठरेल? नक्कीच या सर्व गाड्यांना माझ्यातर्फे बेस्ट ऑफ लक असतील. नक्कीच 8च्या 8 गाड्या गुलालात राहणार आहेत, त्यांना सगळ्यांना हार्दिक अभिनंदन आहे मित्रांनो. आणि आपल्या मथुरने कितवा नंबर करावा असं तुम्हाला वाटतं हे कमेंट करून सांगायला विसरू नका. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे माझे नवीन नवीन अपडेट येतील त्याच्या तुमच्यापर्यंत पोहोचतील.
व्हिडिओ सगळ्यात पहिल्यांदा
भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.